आणि मीटिंग होईपर्यंत सगळ्यांना विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी खुर्च्यांवरती बसून घ्यावं. विघ्नहर्ता गणरायाला वंदन झाल्यानंतर आदरणीय दादांना विनंती करतो, कृपया आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपले सगळ्यांचे मोबाईल बंद करून ठेवायचे. कोणीही मोबाईल बाहेर काढायचा नाही, चालू करायचा नाही. प्रत्येकाला बॅग दिलेली त्या बॅगमध्ये मोबाईल टाकायचा आहे. सर्वांना विनंती, कोणाचा मोबाईल बाहेर दिसला नाही पाहिजे. मोबाईल लॉक करून टाका. पत्रकार बंधूंना विनंती आहे, पत्रकार बंधूंना विनंती आहे, आपला मोबाईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.